वर्षापासून फरार आरोपीला अखेर हिमाचल प्रदेशातून गजाड करण्यात आले दोन हजार सतरामध्ये पंचवटीतील नवनाथ नगर भागामध्ये निकम गँगचा सदस्य किरण निकम याचा उघडे गँगकडून खून करण्यात आला होता या प्रकरणात अनेक आरोपींना जन्मठेपीची शिक्षा झाली होती मात्र विकास उर्फ विकी पंचावी हा मुख्य आरोपी तेव्हापासून फरार होता नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाला अटकेचे आदेश दिल्यानंतर पथकानं गुप्त माहितीच्या आधारे हिमाचल प्रदेशातील कुल्लू जिल्ह्यात छापा टाकला पुलगळ गावातील एका हॉटेलवर लपून बसलेल्या विकी पंजाबीला पोलिसांनी अटक केली आहे सदर आरोपीला ट्रान्झिट रिमांड घेऊन नाशिकला आणण्यात आला असून पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये पुढील तपास सुरू आहे हे उल्लेखनीय कारवाई पोलिस आयुक्त संदीप कर्णिक डी सी पी किरण कुमार चव्हाण सी पी संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथक केली आहे आयुक्त नाशिक शहर श्री संदीप कर्णिक सर यांनी काही दिवसापूर्वी गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी चर्चा केली के की नाशिक शहरातील गँग हिस्ट्री शिटर यांचे सदरचे गुन्हेगार काय करत आहे त्यानुसार सदरवेळी असे लक्षात आले की पंचवटी पोलीस ठाणे हद्दीमध्ये सन दोन हजार सतरामध्ये निकम गँग व उगडे गँग यांच्यामध्ये किरकोळ वादातून एक घटना घडली होती दिनांक अठरा पाच दोन हजार सतरा रोजी विनयनगर पंचवटी येथे निकम गँगचा किरण राहुल निकम हा मोटरसायकलवर जात असताना त्याला उगडे व त्यांचे साथीदार यांनी अडवून त्यास दिनांक अठरा पाच दोन हजार सतरा रोजी जिवे ठार मारले होते त्याबाबत पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर दोनशे एक पब्लिक दोन हजार सतरा बाधवी तीनशे दोन एकशे वीस ब दोनशे बारा कलम एकशे त्रेचाळीस एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस एकशे एकोणपन्नास प्रमाणे गुन्हा दाखल होता सदर गुन्ह्यामध्ये मान्य न्यायालयाने दिनांक नऊ पाच दोन हजार तेवीस रोजी गुन्ह्यातील आरोपी गणेश अशोक उगडे संतोष अशोक उगडे संतोष विजय पगारे जितेश्वर बंडू संतप संपत मृतडक यांना जन्मठेपेची शिक्षा दिली असून सदरचा गुन्हा दाखल झाल्यापास पासून गुन्ह्यातील मुख्य आरोपी विकी पंजाबी उर्फ विकास हा अद्यापही फरार आहे मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी गुंडावर पथकांना सदरचा आरोपी तात्काळ अटक करण्याबाबत आदेशित केले त्यानुसार अंमलदार अधिकारी माहिती काढत असताना सदरचा आरोपी विकी पंजाबी हा राहणार चंदीगड येथील असून सध्या चंदीगडमध्येच हॉटेल व्यवसाय करत असल्याची माहिती मिळाली सदरची माहिती मान्य डीसीपी क्राईम श्री किरण कुमार चव्हाण सर व मान्य एसीपी क्राईम श्री संदीप मिटके सर यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चंदीगड येथे दिनांक एकवीस पाच एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी रवाना झालो चंदीगड येथे गेल्यानंतर आरोपी विक्की पंजाबी माहिती महित घेत असताना समजले की तो चंदीगड येथे खलनायक या नावाने राहत होता आणि सध्या तो तेथे ते राहत हॉटेल व्यवसाय करत होता परंतु काही वर्षा पासून तो जिल्हा कुल्लू राज्य हिमाचल प्रदेश येथील पुलगा गाव मध्ये हॉटेल व्यवसाय करण्यासाठी गेला आहे सदरची माहिती आम्ही तात्काळ मान्य डी सी पी क्राईम किरण कुमार चव्हाण सर यांना देऊन त्यांच्या आदेशानुसार जिल्हा कुल्लू राज्य हिमाचल प्रदेश येथे गेलो सदर ठिकाणी पुलगा गाव हे पहाडी वस्तीत डोंगर वस्तीत असल्याने सदर ठिकाणी जाण्यासाठी चार चाकी वाहन दोन चाकी वा दोन चाकी वाहन यासाठीही रस्ता नव्हता सदरचे स्थानिक पोलिस मलिकर्ण स्टेशनला पोलीस मदतीचे पत्र देऊन व त्यांच्याकडून माहिती घेऊन आम्ही गुंडाविरोधी पथकासह गाव पुलगा या ठिकाणी रात्री दिनांक तेवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री गेलो असता सदर ठिकाणी पन्नास ते साठ गावं तसेच घरे होते हॉटेल होती त्या ठिकाणी फॉरेनर जसे इस्रायली आणि रशियन जास्त लोक राहण्यासाठी होते त्या ठिकाणी आम्ही आरोपीची आरोपिताची रात्रभर हॉटेल घरे चेक करत असताना आम्हाला पाटे चार वाजता विकी उर्फ विकी पंजाबी हा मिळून आला त्याने त्याचे नाव खलनायक सांगितले परंतु सदर त्याला त्याचे आधार कार्ड किंवा त्याच्याकडे गुन्ह्यावर चौकशी केली असता त्यांनी गुन्हे गुन्हा केल्याची कबुली देऊन त्याचे खरे नाव होई विकास विजय नायक उर्फ विकी पंजाबी असल्याचे सांगितले व एकोणतीस वर्ष राहणार सेक्टर सव्वीस बापू धाम कॉलनी चंदीगड राज्य पंजाब हा गाव पुलगा येथे हॉटेल व्यवसाय करण्यासाठी आलेला असल्याचे सांगितले त्यास सदर ठिकाणी मणिकरण पोलीस ठाणे येथे था, आणून अटक करून मान्य न्यायालय कुल्लू येथे ट्रान्झिट रिमांडकामी हजर केले असता चार दिवसाचे ट्रान्झिट श्रीमान घेऊन आज रोजी नाशिक येथे आणून पंचवटी पोलीस ठाणे येथे पुढील तपासकामी देण्यात दे आले सदर कारवाईमध्ये गुंडावृद्ध पथकाचे आमच्यासह पोलीस आमलदार विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे अक्षय गांगुर्डे गणेश भागवत राजेश राठोड कल्पेश जाधव घरषाम महाले दयानंद सोने यांनी खूप महत्वाची कामगिरी केलेली आहे सदरचा आरोपी पकडून पंचवटी पोलीस ठाणे ताब्यात देण्यात आला न्यूज पोरखोर नासिर पठाण नाशिक